मोठी बातमी. भाजपचे आमदार विजयकुमार गावित यांचा शिंदेचा मोठा नेतावर गंभीर आरोप केले. गावित म्हणाले की, माझ्या टार्गेटवर दोन जण आहेत. एक आमदार चंद्रकांत रघुवंशी तर दुसरे आमशा पाडवी. यांना जास्त मस्ती आलीय, ती जिरवायची आहे. आमदार आमशा पाडवी यांच्या नावावर 12 फ्लॅट आहेत, पत्नीच्या नावे 4 बंगले आहेत. केंद्र सरकारच्या पंतप्रधान आवास योजनेतून आणि राज्य सरकारच्या शबरी घरकुल योजनेतून घरकुलाचा लाभ घेतले आहेत. शिंदेचे आमदार युतीत राहून नेहमी विरोध करतात. मी आता त्यांना जागा दाखवणार आहे, त्यांना सोडणार नाही असं त्यांनी म्हटलं. याआधी भाजपा आमदार परिणय फुके यांनी शिवसेनेचा बाप मीच अशी टीका केली होती. भंडारा येथील स्थानिक निवडणुकीत भाजपा शिंदेसेनेतील वाद उफाळून आला. फुके यांच्यावर शिंदेसेनेने आरोप केला होता. त्यानंतर फुके यांनी शिवसेनेवर जहरी टीका केली. माझ्यावर अनेक लोक आरोप करतात, मी कुठल्याही आरोपाला उत्तर देत नाही. जर एखादा मुलगा परीक्षेत चांगले मार्क्स मिळवत असेल तर त्याची नाही तर आईचं कौतुक केले जाते. काही चांगले झाले तर आईने केले किंवा त्या मुलाने केले. याउलट जर काही वाईट झाले तर दोष बापावर केला जातो. त्यामुळे मला पक्क माहिती झालं, शिवसेनेचा बाप मीच आहे. खापर माझ्यावर फोडले जाते असं त्यांनी विधान केले होते. त्यानंतर आता भाजपा नेत्यांनी शिंदे आमदारांवर कठोर टीका केली आहे.